25 किलो 2.5 फूट अंतरावर पेरलेला आहे. 2.5 फूट म्हणजे 30 इंच, 2 तासाचे अंतर 30 इंच आणि एकरी बियाणे 25 किलो. याच्यावर मी एक तणनाशक वापरलं होतं. त्याच्यानंतर पहिली फवारणी, पहिली फवारणी तणनाशकची झाली. दुसरी फवारणी KCM ग्रुपचा जो त्यांनी मला दिलेलं औषध आहे ते वापरलं. त्याच्यानंतर 25 दिवसानंतर परत पुन्हा KCM ग्रुपचंच औषध वापरलं. आता तिसरी फवारणी मारायच्या स्टेजवर आहे, अजून मारणी आहे. 2 फवारणीमध्ये चण्याचा रिझल्ट तुम्ही आता पाहून घ्या.
ठीक आहे. यानंतर आपण चण्याचे फोटो वगैरे किंवा चण्याचे व्हिडिओ वगैरे आपण पाहू शकतो.
असा फिर, असा फिर घाटे.
बघा, या स्टेजमध्ये आपण बघू शकतो की या झाडाला इकडे घ्या, या झाडाला चांगल्या पद्धतीत सिरीज लागलेले आहे.
उलटा कर झाड, उलटा कर, उलटा कर.
इकडे करा थोडा कॅमेरा. बघा, 14-14 16-16चे सिरीज आहे आणि मालामध्ये जर.
हे बघ गणेश बघ.